आणि आत्ताच पुण्यातून एक बातमी हाती येते. सिंहगड रोड परिसरामध्ये एका माणसाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. विश्वनाथ यादव असं या व्यक्तीचं नाव असल्याचं कळतंय. मिकी घई आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मिकी, नेमका कधी हा प्रकार घडलेला आहे? कुणाला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे का?
रेश्मा, काल रात्री साडेदहा अकराच्या सुमारास सिंहगड रोडवर सावित्री गार्डनच्या समोर एक मोठा ग्राउंड आहे, त्या ठिकाणी राहणारे जवळपास या त्या भागामध्ये राहणारा हा विश्वनाथ यादव जो माणूस आहे तो त्या ठिकाणी राहत राहतो आणि तो गवंडी गवंडी कामगार आहे.
हम्म.
त्याच्या त्याच परिसरातील राहणाऱ्या तीन ते चार लोक ज्यांचा ज्यांच्याबरोबर याचा दोन तीन दिवसा अगोदर वाद झालेला होता. काल रात्री हा दारू पिऊन घरी परत असताना या मित्रांनी, जवळ राहणाऱ्या घरच्या ओळखीच्या लोकांनी तीन ते चार इसमांनी याला त्या ग्राउंडवर नेलं आणि त्या ठिकाणी जाऊन त्याची दगडाने ठेचून हत्या केलेली आहे.
हम्म.
रात्री उशिरा त्याच्यात विश्वनाथ यादव याच्या बायकोनेच या ठिकाणी पोलीस सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
हम्म. बरं.
दोघांना या सिंहगड सिंहगड पोलिसांनी या संदर्भात दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून विचारपूस सुरू आहे. जे मुख्य आरोपी आहेत तिघ जण ज्यांच्यावर त्यांच्या बायकोनी संशय घेतलेला आहे, ते अजून देखील त्या ठिकाणाहून फरार आहेत.
हम्म. नक्कीच
ते अजून देखील पोलिसांना सापडलेले नाही.
मिकी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.